बहन कुमारी मायावती यांच्या वाढदिवसानिमित्त बहुजन नायक मान्यवर कांशीरामजी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था नांदेडद्वारा आयोजित मान्यवर साहेब कांशीरामजी यांच्या दुर्मिळ छायाचित्रांचे भव्य असे प्रदर्शन भरविण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नांदेड येथील विधिज्ञ सी आर पंडित हे होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बहुजन समाज पार्टी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक doctor Santosh Shinde, advocate L B Ingale, advocate M R Jamkar, Subhash Bhokare, Sunil Kokare, माजी महाराष्ट्र प्रदेश प्रभारी प्राध्यापक डॉक्टर नातू खंदारे, कोंडदेव हटकर, उत्तम डोईबळे यांची उपस्थिती होती. प्रास्ताविक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राहुल कोकरे यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन बी एस गोडबोले यांनी केले. आभार प्रदर्शन जय पंडित यांनी केले. सिद्धार्थ गोडबोले, अशोक गवळी, गोविंद गोमेस गोमस्कर, डॉक्टर गौरव कोकरे, अनुराधा कोकरे, जयमाला महाबळे, शांताबाई पंडित, अंशुमन गायकवाड गजभारे, जय कुंटे, राजरत्न सदावर्ते, सुनील गोडबोले, ॲडव्होकेट रतन धुळे, भीमराव गच्चे, बाबुराव बिराडे, अशोक गच्चे, कुमारी दीक्षा गोमस्कर, गीता डोंपल्ले यांनी कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले. शहरातून बहुजन विचारधारेचे अनेक कार्यकर्ते, महिला, बी एस पीचे पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
एक साथ करेंगे, शुरू आम्ही भारताचे लोक,
या प्रसंगी संविधान पत्रिकेचे वाचन जयमाला महाबळे यांनी केले.
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय भीम.
आरक्षणाचे जनक राजश्री छत्रपती शाहू महाराज, आरक्षण देऊन संविधान देणारे भारतीय संविधान निर्माते भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, ये आजादी झूठी है और देश की जनता भूखी है असे कणखर आवाज करणारे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. इस देश में गांधी के बच्चे राज कर सकते हैं तो बाबा साहब के बच्चे क्यों नहीं राज कर सकते? सबंध भारतभर नारा लावणारे बहुजन नायक, बहुजन उद्धारक साहेब कांशीरामजी, ज्यांनी चंदनाच्या चितेवर भीम पाहिला त्यांनी कोटी कोटी आसवांचा पूर वाहिला. बाबासाहेबांच्या नंतर बाबासाहेबांच्या विचाराची तोफ आपल्या खांद्यावर घेऊन या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, या महाराष्ट्राच्या खेडोपाड्यात आपल्या गीताच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र भर असं गीत गायन केले असे महाकवी वामनदादा कर्डक या सर्वच मानवतावादी महामानवांच्या विचारांना प्रथमतः अतिवार विनम्र अभिवादन. आज बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा परम आदरणीय बहन कुमारी मायावतीजी यांच्या एकोणसत्तर या वाढदिवसानिमित्त बहुजन नायक मान्यवर कांशीरामजी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था सिडको नांदेडच्या वतीने साहेब कांशीरामजी यांच्या भव्य दिव्य असं दुर्मिळ छायाचित्राचं प्रदर्शन आज नांदेड येथे महात्मा फुले पुतळ्याच्या बाजूला I T I येथे साजरा होत आहे. आणि या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, मी नाव घेईन. प्रथमतः माननीय प्राध्यापक डॉक्टर संतोष शिंदे, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष बसपा, माननीय प्राध्यापक डॉक्टर नातू कंधारे, माजी महाराष्ट्र प्रभारी बसपा, माननीय सुभाषजी भोकरे सर, माजी जिल्हा अध्यक्ष बसपा नांदेड, माजी उत्तमजी रोगळे साहेब, पोलीस उपनिरीक्षक नांदेड, अनित्य कांबळेजी, माजी प्रदेश सचिव बसपा, कोंडदेव हटकर, माजी जिल्हा उपाध्यक्ष बसपा नांदेड, देवानंदजी नवघरे, सेवानिवृत्त बँक मॅनेजर नांदेड, सुनीलजी कोकरे, माजी जिल्हा अध्यक्ष बसपा परभणी, ॲडव्होकेट एल बी इंगळे साहेब, महाराष्ट्र प्रदेश सचिव तथा मातंग भाईचारा महाराष्ट्रभर जोडो बसपा Nanded, and M M R Jamnik sir, जिल्हा सत्र न्यायालय नांदेड, ॲडव्होकेट कमलेश चौधरी, जिल्हा सत्र न्यायालय नांदेड, डॉक्टर सुप्रिया बेळगावकर नांदेड, डॉक्टर ज्योत्स्ना संदीप वैद्य नांदेड, गंगाधर लष्करे, कांशी माया संघर्ष प्रबोधन मंच नांदेड, तुकारामजी तोडपे, बी एस कोले सर, बामसेफ नांदेड आणि कदम सर, बामसेफ नांदेड.
आणि या आजच्या कार्यक्रमाचे प्रामुख्याने आज या कार्यक्रमाला उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सी आर पंडित सर, जिल्हा सत्र न्यायालय नांदेड. आज बहन कुमारी मायावतीजी यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाला सर्व कार्यकर्तेवरील उपस्थित झाल्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो, स्वागत करतो. मी तो बाबासाहेबांची चळवळ साहेब कांशीरामजींनी या देशामध्ये मनुवाद्याला त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये लोळण्याचं काम करून बहुजनाला बाबासाहेबांचे विचार किती प्रखरपणे प्रखरपणे त्यांनी बहुजनासाठी मांडले आणि बाबासाहेबांची चळवळ पुढे नेण्याचं काम साहेब कांशीरामजींनी केलं. अशा का साहेब कांशीरामजी यांच्या या दुर्मिळ फोटो प्रदर्शनाला ज्यांनी उपस्थिती आपली लाभलेली आहे, अशा कार्यकर्त्या या सर्व पदाधिकाऱ्यांचे मी मनापासून आभार मानतो. मित्र हो, एकोणीसशे छप्पनला आग्र्याच्या रामलीला मैदानावर सांगितलं होतं की मला शिकलेल्या लोकांनी धोका दिला, मला म्हणजे मुझे पढ़े लिखे लोगों ने धोका दिया. मित्र हो, या देशामध्ये बाबासाहेबांचे हा विचार कोणीच आत्मसात केला नाही, कोणीच सांगितलेला नाही, पण आत्मसात करून कुणीच ते जागृत केला नाही. तर या देशामध्ये मान्यवर कांशीरामजी आणि बहीण कुमारी मायावतीजींनी हा बाबासाहेबांनी सांगितलेला मुझे पढ़े लिखे ने धोका दा धोका दिया हा संदेश फक्त आणि फक्त साहेब कांशीरामजी आणि मायावतीजींनी हा लक्षात ठेवून या देशामध्ये बाबासाहेबांचा जो बाबासाहेबांनी विचार केला होता की मी या शिकलेल्या लोकांना एकत्र करून परत एक बार भारत बौद्धमय करेल, हा बाबासाहेबांचा या शिकलेल्या लोकांकडून अपेक्षा होता. परंतु या महाराष्ट्रात सोडा पूर्ण भारतभर बाबासाहेबांचा विचार कोणी आत्मसात केला नाही. ती फक्त आणि फक्त मान्यवर कांशीरामजी आणि बहीण कुमारी मायावतीजी आत्मसात करून एक नव्हे, दोन नव्हे नव्हे तर चार चार बार उत्तर प्रदेशच्या धर्तीवर बाबासाहेबांनी जे सांगितलं होतं की मला भारत बौद्धमय करायचं आहे, ते मान्यवर कांशीराम साहेबांनी सम्राट अशोकाचा भारत त्या उत्तर भारतामध्ये प्रामाणिकपणे काम करून सम्राट अशोकाचा भारत निर्माण केलेला आहे. तेव्हा या कार्यक्रमामधून सांगावंसं एवढंच वाटतं की आपण बाबासाहेबांनी जे सांगितलेलं आहे ते नेमकं सोडतो आणि दुसरीकडे चालतो. बाबासाहेबांनी सांगितले की शासन करती जमात बना, शासक व्हा, तर आम्ही हे एवढंच नेमकं विसरतो, बाकी सर्व करतो.
आणि जोपर्यंत आम्ही हे करणार नाही, शासक हा शासक झाल्याशिवाय, आताच आम्हाला कंधारे सरने सांगितले की आपले लोक नेमकं तेच विसरतात आणि पुढे चालतात. तर मित्र, आम्हाला विसरायचं नाही. या देशामध्ये राष्ट्रीय लेवलवर जर कोणती पार्टी असेल तर तिचं नाव बहुजन समाज पार्टी आहे आणि बहुजन समाज पार्टीच बहुजनांचं कल्याण करू शकते, अन्यथा दुसरी कोणतीही पार्टी नाही. आणि म्हणून आम्ही बाबासाहेबांची चळवळ गतिमान करण्यासाठी, या बहुजन समाज पार्टीचे हात बळकट करण्यासाठी आणि बाबासाहेबांचे राहिलेले स्वप्न जे बहेन कुमारी मायावतीजी कांशीरामच्या नंतर पाहत आहे, त्यांना त्यांचे हात बळकट करण्यासाठी आपण या या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण आज या ठिकाणी जमलेलो आहोत. मित्रांनो, मनुवादी लोक मनुवादी लोकांसोबत आपण काय विचार करतो आणि मनुवादी आपल्याविषयी काय विचार करतात हे आपल्याला समजलेलं नाही. आपण काय म्हणतो की मनुवादी लोकांना आपण भीतो, परंतु मनुवादी लोक ही आपल्याला भीतात. मनुवादी लोक आपल्याला का भीतात? त्यांना माहित आहे की ही बाबासाहेबांची औलाद आहे, हे बाबासाहेबांचे लेकरं आहेत, हे बाबा आपल्याला केव्हा भीतात. परंतु आता उलट झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये आम्ही पाहत आहोत, महाराष्ट्रामध्ये पाहत आहोत, आजची जी कालची लोकसभा असेल, विधानसभा असेल, आम्ही मनुवाद्याला भिवून आम्ही घरात बसलो, आम्ही मनुवाद्याला भिवून घरात बसलो. बरेच ठिकाणी बरेच काही हे झालेले आहे, परंतु आता या ठिकाणी ते सांगण्याचा योग्य नाही, कोणत्याही ठिकाणी आम्ही सांगू. परंतु मनुवादी कसे भितात, ते काय म्हणतात, मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न. अरे अरे पढ़ाई के दम पर, अरे अपने पढ़ाई के बल पर वो अपने सीने पर चढ़ गए हैं. मनुवादी म्हणतात, त्यांच्यामध्ये विचार आर एस एस आणि ते त्यांच्यामध्ये काय म्हणतात पहा, अपने पढ़ाई के बल पर वो अपने सीने पर चढ़ गए हैं, देखो गौर से वो अपने बाप की जंग लड़ रहे हैं, देखो गौर से वो अपने बाप की जंग लड़ रहे हैं. अरे जिससे रखा था क्लास की बाहर बिठाकर, अरे जिससे रखा था क्लास के बाहर बिठाकर, उसी भीमराव के बेटे हाथी को संसद पहुंचाने की जंग लड़ रहे हैं, हाथी को संसद पहुंचाने की जंग लड़ रहे हैं. बघा, मनुवाद्यांचे विचार काय आहेत, ते किती म्हणून मनुवाद्यांचे विचार काय आहेत पहा, की ते म्हणतात की ते बाबासाहेबांचे लेकरं आहेत आणि हातीला संसदेमध्ये पोहोचण्याची ती जंग लढत आहेत आणि तुम्ही त्यांना रोखण्याचं काम करा. कोण म्हणते? हे मनुवादी म्हणतात. म्हणून आपण किती पॉवर आहोत, किती पॉवरफुल आहोत हे त्यांना माहित आहे, पण आपल्याला आपण किती पॉवरफुल आहोत हे माहित नसल्यामुळं आज आम्ही या देशामध्ये राजकीय दृष्ट्या कमकुवत आहे. मित्र हो, या आजच्या या कार्यक्रमाच्या आधी मी सांगू इच्छितो, मी जास्त माझं प्रस्ताविक न घेता आपल्याला बरेच नेते मंडळी आपल्यामध्ये बोलणार आहेत. तेव्हा मी बहिणीच्या वाढदिवसानिमित्त बहुजन नायक मान्यवर कांशीरामजी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने आपल्या सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्याला हार्दिक शुभेच्छा देतो. जाता जाता बहिणीच्या वाढदिवसानिमित्त सांगावं असं वाटतंय, बहनजी आप महान हैं. जाता जाता मी संस्थेच्या वतीने आपल्याला सांगू शकतो की बहन जी आप महान हैं, हम बहुजनों की शान हैं. बहन जी आप महान हैं, हम बहुजनों की शान हैं. आप ही बाबा साहब का रूप है और आप ही कांशीराम हैं, आप ही कांशीराम हैं. मित्रों, या बहनजी खरंच सांगावं तेवढं कमी आहे. या महाराष्ट्रामध्ये जेवढ्या नेत्यांना हे टिकवता आलेलं नाही तेवढं बहिणजीने आज पुऱ्या भारतामध्ये आपलं बाबासाहेबांचा हाती निळा झेंडा हे टिकून ठेवलेला आहे. या बाबासाहेबांच्या हातीला आणि निळ्या झेंड्याला आपल्याला कसं पुढे नेता येईल, कसं आता कसं आपल्याला पुढे नेऊन राजकीय दृष्ट्या आपण चांगल्या पद्धतीनं राजकीय राजकारण करून या देशामध्ये बाबासाहेबांचं सरकार, बाबासाहेबांच्या विचाराचं सरकार कसं येईल यासाठी आपण सर्वांना मिळून कामाला लागावं आणि सर्व मिळून काम करावं असं मला वाटतं. आणि पुन्हा एकदा मी बहिणीच्या वाढदिवसानिमित्त आणि साहेब कांशीरामजी यांच्या दोन्ही फोटो प्रदर्शनाच्या सर्व आपल्याला हार्दिक शुभेच्छा देतो आणि मी माझं इथेच प्रस्ताविक थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान. आज संविधान पंच्याहत्तरावा संविधान गौरव दिनाच्या निमित्तानं मी आपल्या संस्थेच्या वतीने आपल्या सर्वांना, सर्व पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत, जय कांशीराम.
जय भीम. मित्रांनो, आज बह बहन कुमारी मायावतीजी यांचा एकोणसत्तरावा वाढदिवस जो की पंधरा तारखेला दरवर्षी आयोजित करण्यात येतो आणि आमचे राहुलजी कोकरे हा कार्यक्रम आणि कुठलाही या बहुजन चळवळीशी निगडीत असलेल्या महापुरुषांचा कार्यक्रम दरवर्षी त्यांच्या संस्थेच्या वतीनं आयोजित केला जातो. म्हणून बहन कुमारी मायावतीजी यांच्या एकोणसत्तराव्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या संस्थेला या ठिकाणी सर्व चळवळीतील कार्यकर्त्यांना व सर्व समाज बांधवांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. कारण ज्या बहनजीचा आपण वाढदिवस हा या ठिकाणी साजरा करीत आहोत त्या बहनजीच्या वाढदिवसानं त्या बहिणजीच्या नावामुळं एक अंगामध्ये शक्ती निर्माण होते. त्या शक्तीमुळं मी सुद्धा तळागाळातला एक माणूस, माझं सुद्धा नाव या बहिणजीमुळं आणि या चळवळीमुळं महाराष्ट्राला नातू खंडारे एक महाराष्ट्रभर फिरू शकला, एक नाव माहीत होऊ शकलं. मित्रांनो, बहीण कुमारी मायावतीजी यांच्या जवळपास मी जवळ अशी जी मीटिंग होत गेल्या जवळपास पन्नास ते साठ मीटिंगला वैयक्तिक स्वतः मी उपस्थित होतो. बहनजीची जी तळमळ आहे की या देशातला गरीबातला गरीब, या देशातला दीनदलित पीडित या देशामध्ये त्यांचं त्यांच्या हातामध्ये सत्ता यावी. मान्यवर कांशीरामजीची इच्छा होती ती बहीणजी पूर्ण करण्यासाठी निघालेली आहेत. बाबासाहेबांचं जे स्वप्न होतं ते स्वप्न मान्यवर कांशीरामजींनी पूर्णत्वाकडे नेण्याचा जो प्रयत्न केला आणि तोच प्रयत्न बहीण कुमारी मायावतीजी या अतिशय कुशाग्रपणे या ठिकाणी या देशामध्ये करत आहेत. म्हणून या देशाच्या केवळ आणि केवळ या देशामध्ये प्रधानमंत्र्याच्या जर लायकी कुणामध्ये असेल तर ती केवळ आणि केवळ बहीण कुमारी मायावतीजी यांच्यामध्ये.
बाबासाहेब आंबेडकरांना मतदान देऊन खासदार बनवलं, त्या बेंगालमधील आंबेडकरीवादी लोक भारतात नाही, त्यांना निर्वासित केलं. ज्यांनी बाबासाहेबाला मतदान दिलं ते लोक निर्वासित आहेत. They are not Indian and not Pakistan. काय अरे, ज्याने मतदान दिलं ते लोक भटकतात, जंगलात भटकतात, रोटीसाठी भटकतात.